नमस्कार मित्रांनो, तर आज मी समीर गुरव माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज चाललो आहे गावाला मतदान करण्यासाठी. मी आता निघालो आहे. मी आता पोचलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. इथे मँगलोर गाडीसाठी तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि याच्यानंतर माझा नंबर आहे, त्यामुळे मी बघू आता बसायला भेटतं आहे की नाही. मी आता गाडीत चढलो आहे. मला वरच्या साईडची सीट भेटली आहे. मी वरती बसलो आहे आणि चाललो गावचा प्रवास करत. आता मी गावी उतरलो आहे कणकवली स्टेशनवर. सकाळी सकाळीच मस्तपैकी फ्रेश वातावरण बघू शकता तुम्ही. सगळेजणं उतरून कणकवलीतला उतरून आपापल्या गावी चालले आहेत. आणि मी पण आता चालत चाललो आहे कणकवली बस डेपोला आणि मतदान करायला. मी मतदान केंद्रात जाऊन आता मतदान करून आलो आहे. तुम्ही पण मतदान करा आणि आपला मतदानाचा हक्क बजावा. धन्यवाद.